नमस्कार, हिंदवी न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज भागीनाथजी कांबळे साहेब यांच्या निवासस्थानी आमची विशेष मुलाखत घेण्यात आली. या मुलाखतीत त्यांनी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आपली इच्छुक उमेदवारी जाहीर केली आहे. कांबळे साहेब यांनी सांगितले की त्यांची हिंदवी जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष अजय पाटील साळुंके यांच्याशी चर्चा झालेली आहे. हिंदवी जनक्रांती सेनेतर्फे निवडणूक लढवण्याची त्यांची इच्छा आहे. ते पुढे म्हणाले की आमच्या गावाच्या विकासासाठी आणि सर्वसामान्य मतदारांनी माझ्यावर दाखवलेल्या विश्वासासाठी मी निष्ठेने काम करणार आहे. कांबळे यांनी हेही नमूद केले की इतर काही पक्षांकडूनही ऑफर सुरू आहेत, मात्र अंतिम निर्णय लवकरच घेण्यात येईल. या प्रसंगी पेंटर भिकाजी खंदारे उपस्थित होते. या बातमीचे वार्तांकन हिंदवी न्यूज प्रतिनिधी मनीष शेळके, अक्षय ढोले यांनी केले.
नमस्कार, हिंदवी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भागीनाथजी कांबळे साहेब हे जिल्हा परिषदेसाठी इच्छुक उमेदवार आहे, त्याविषयी आपण त्यांची मुलाखत घेण्यासाठी त्यांच्या घरी आलेलो आहेत. अ, सर, आपण अ, याआधी कधी इलेक्शनमध्ये लढला होतात का?
हो, लढलो होतो. हे पा पा सात आठ वर्ष झाले. त्या टायमाला मला निवडून लोकांमधून निवडून दिलं का ग्रामपंचायतचे सरपंच म्हणून एक नेतृत्व केलं आहे.
कोणत्या गावातून?
श्री सायगाव गोपाळवाडी रोटस्थळ हे गाव आमचं अ, स्थानिक आहे आईवडिलांचं. त्यामधून आम्हाला सरपंच पदासाठी उमेदवारी दिली होती आणि जनतेमधून निवडून पहिलंच आलेलो आहे आम्ही आई.
आज आपण या रांजणगाव शेनपुंजी औद्योगिक क्षेत्रामध्ये किती वर्षापासून वास्तव्यास आहे?
माझं हे वीस पंचवीस वर्षापासून माझं आता काम चालू आहे इथं. मंडप डेकोरेशनच्या कामाच्या न्यूजवर काम करतो मी.
आणि आज जे जिल्हा परिषदसाठी इच्छुक आहात का पंचायतसाठी इच्छुक आहात आपण?
जिल्हा परिषद या माध्यमातून लोकांचा विचार घेतल्यामुळंच मी अ, सहज उभं राहिलेलो आहे.
लोकांसोबत, तुमच्या समाजासोबत किंवा गा- गावकऱ्यासोबत चर्चा झालेली आहे का?
चर्चा संघ अ, चर्चा झालेली आहे माझी सर्वांचीच का तुम्ही उभा राहा, चांगले माणसं आहे आणि लोकांमध्ये वावरणे लोक ह्या हिशोबाने मी उभं राहिलो आणि गोरगरिबामधून राहिलेलो आहे मी उभा.
आता समजा आपल्याला उमेदवारी कोणत्या पक्षाकडून मिळणार आहे?
पक्ष आता मी काही आता सध्याला सांगत नाही, कारण जे पक्ष देईन त्या टायमाला मी उघड करील. आता सध्याला मी काही सांगणार नाही कोणाला, कारण मला ऑफर दिलेली आहे पक्षानं.
आपण अपक्ष म्हणून लढणार की संघटनेकडून लढणार?
संघटना आणि पक्ष दोन्ही मिळून लढणार आहे.
कोणत्या संघटनेकडून?
अ, हिंदवी क- क्रांती सेना म्हणून अ, आपले अजय पाटील साळुंके यांची एक संघटना आहे, त्या संघटनेमार्फत मी निवडणार आहे.
आपण अ, समजा उद्या आपण निवडून आलात तर गावचे विकासासाठी कोणते काम करशाल?
गावच्या विकासासाठी जे आता जे वरून निधी जो येतो आहे, ज्या निधी वापरून आपण लोकांना वावरणार आहे आणि लोकांपर्यंत पोहोचणार आहे आणि त्यांची घेतल्याच्या नंतर मी त्यांचं समाजकार्य म्हणून काम करणार आहे. जे काही जे सुविधा येतील कामगाराच्या, रोड असेल, ड्राईन लाईन असेल, जे काही निधी येईल त्या निधीप्रमाणे मी वाटायचा प्रयत्न करेल खाली.
अजून आपण या वास्तव्यामध्ये वीस पंचवीस वर्षापासून रांजणगावमध्ये राहता, प्रत्येकाच्या घरी जाता, तर लोकांचे कसे प्रश्न व कसं कुटुंबाचं हे चालतं, तुम्हाला याविषयी आपण काय प्रतिक्रिया असेल आपल्या?
कारण त्यांच्या अडचणी काही स्थानिक असतात, काही अडचणी काही घरगुती असतील किंवा देण्या घेण्याच्या अडचणी असतील, त्यांच्यापर्यंत पोचत नाही. काही गोष्टी पोचतात, काहीला पोचत नाही. आता जे काही मागं काही भांडे कोंडे वाटले असतील, कोणाकडे पोचले कोणाकडे पोचले नाही आहे. त्या हिशोबानं आपण जे काही होणाऱ्या गोष्टी त्या आपण सर्वसामान्यपर्यंत पोचावं, माझी इच्छा आहे.
उद्या समजा पक्षाने आपल्याला तिकीट दिलं किंवा संघटनेने आपल्याला तिकीट दिलं तर आपण कामगाराचे प्रश्न मार्गी लावसाल का, त्यांचा फोन उचलसाल का नाही उचलसाल?
नाही, कामगार हे दाता आहे आणि शेतकरी हे एक आपला अन्नदाता म्हणून देतात आपल्याला, त्यांच्यापासूनच सर्व सुखसामग्री आहे आणि प्रत्येकात घरापर्यंत आपलं धान्य पोचत जातं शेतकरी लोकांचं, म्हणून त्यांचं बी एक वावरणं जरूरच आहे आपल्याला.
उद्या आपणास विश्वास ठेवणारे जे मतदार असतील त्यांना तुम्ही विश्वासात घेऊन एखाद्या पक्षात जासाल की त्यांना सोडून तुम्ही एकटेच पक्षात जासाल?
नाही, सोडून नाही, त्यांच्या हिशोबानं जाणार का पक्षामध्ये जे ते तिकीट देईल त्या हिशोबानं जाणार आहे. लोकार्पणमधून लोकांचे सांगतात का बाबा हे पक्ष चांगला आहे, तो पक्ष चांगला आहे, त्या पद्धतीनं मी विचार करूनच ल पक्षामध्ये जाणार आहे.
काही नागरिकांच्या प्रतिक्रिया आमच्याकडे अशा आहेत का ज्यावेळेस उमेदवार मोठा होतो तो सर्वसामान्य जो मतदार असतो त्यांचे फोन उचलत नाही. उद्या जर समजा तुम्ही भविष्यात निवडून आलात तर त्यांचे फोन उचलसाल का?
नाही, आता हे तर आपल्याला निवृत्त दिलेले निवडून लोक आहे ना, तर त्यांचं फोन उचलणं जरुरीचं आहे, कारण त्यांच्यापासूनच आपण मोठं झालेलं आहे आणि त्यांच्यामुळे मोठे झाल्यामुळंच आपल्या लोकांना पुढं प्रश्न झालं त्यांच्यापर्यंत नाही जावं तर ते उद्या आपल्याला निवडून देणार नाही, उद्याची काही घेणार नाही. कारण ह्या हिशोबानं आपल्याला काम करणं जरुरीचं आहे शेतकरी आणि कामगारांचं.
तर कोणकोणते कामं केलेले आहेत?
आता माझं मंडपचं डेकोरेशनचं काम चालू आहे आणि त्या माध्यमातून लोकांचा संवाद बी चालू आहे का बाबा ज्यांचं काही घरगुती काम असेल किंवा लग्न असेल, वाढदिवस असेल, थोड्या कर्म प्रमाणात काम करतो. जर कोणी नसेल एखादं द्यासारखं तर तुम्ही त्यांचे लग्न लावून सुद्धा घेतलेले आणि मी पैसे नाही घेताना लावलेले काही बरेचसे लोकांचे.
म्हणजे मंडप डेकोरेशनचं सामान तुम्ही पैसे घेतलेले नाही आहे का?
हां, नाही घेतले, पैसे घेतलेलेच नाही. कारण कारण काय होतं का बा गोरगरीब असतो त्याला दहा ते बारा हजार रुपये पेमेंट असतात, ते बारा दहा बारामध्ये होत नाही त्याचे पेमेंट. त्या हिशोबानं माझं काम कार्य चालू आहे लोकांचं पर्यंत जाण्याचं.
याआधी किती लोकांचे आपण कामं केलेले आहेत
बरेच जणच काम केले का आता काही सांगता येणार नाही, काही धरते येतील, काही सोडते येतील, काही मागलेले दिले तर ठीक आहे, नाही दिले तर अडचणी काही असतात. पैसे नसले बी थोडंफार आम्ही सोडीत चालतो, कारण सर्वात कमी प्रमाणामध्ये आपण काम करतो.
मंडप डेकोरेशनचं?
मंडप डेकोरेशन, तिरंगा मंडप डेकोरेशन या माध्यमातून माझा व्यवसाय चालू आहे आणि पुन्हा केटरिंगचं स्वतःचं काम चालू केले. आणि काही लोकांना मी म्हणतो बाबा तुमचं आचर लावून घ्या, भांडी घेऊन जा, काम करून घ्या, जे होतं ते द्या, ना तर नसलं तर तुमच्याकडे नसेल तर मग ठीक आहे, गोष्टी अडचणीनंतर दोन महिने चार महिन्यांना जसे लागतील त्या हिशोबाने पैसे मग देतात लोक काही थोडेफार.
मग आपण पैसे काही बोलत नाही का पैशाविषयी?
पैशाचं आता बोलायला म्हणजे आता कामगार जे ठेवले तर त्यांचे पैसे काढून मला द्यावं लागत, त्या हिशोबाने मी कामगाराचे मागवतो, बाई नसले चालते पण कामगाराच्या लोकांचे पैसे द्या.
गोरगरिबासाठी तुम्ही मंडपचा व्यवसायासाठी तुम्ही मदत करता.
हो, मदत कर चालूच राहते माझी कुठं मोठा आहे, पण कारण माझा व्यवसाय बी चालला पाहिजे आणि माझ्या लोकांचं बी काम चाललं पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.